अमरनाथ यात्री संघ व भाजपच्या वतीने घेण्यात आलेल्या चालण्याच्या स्पर्धेचे उद्घाटन समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते करण्यात आले असून दोनशे बासष्ट स्पर्धकांनी सहभाग घेऊन अभूतपूर्व प्रतिसाद दिला असून नऊ विजेत्यांना स्पाइस मोबाईलची भेट देण्यात आली, अशी माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली आहे.
अमरनाथ यात्री संघ व भाजपच्या वतीने घेण्यात आलेल्या चालण्याच्या स्पर्धेचे उद्घाटन समाज कल्याण मंत्री राजकुमार बेडोल यांच्या हस्ते करण्यात आले असून दोनशे बासष्ट स्पर्धकांनी सहभाग घेऊन अभूतपूर्व प्रतिसाद दिला असून नऊ विजेत्यांना स्पाइस मोबाईलची भेट देण्यात आल्याची माहिती संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली आहे. श्रीराम सेतू पूल गोवर्धन घाट येथे सकाळी ठीक सहा वाजता एन्जॉय स्विमिंग ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर सुदर्शन माहेश्वरी समाज जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दागडिया, भाजपचे महानगर उपाध्यक्ष बागड्या यादव व राजेश केंद्रे, पत्रकार कृष्णा उमरीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत फटाक्यांच्या आतिषबाजीत स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. संयोजक ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी आपल्या प्रास्ताविकात स्पर्धा घेण्यामागचा उद्दिष्ट स्पष्ट केले. यावेळी स्पर्धकांची डॉक्टर अमित अग्रवाल यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. पुरुषांच्या गटात नंदलाल यादव, गिरीश भंडारी, सोनाजी शेळके यांनी तर महिलांमध्ये सौ कल्पना राठी, सौ नंदिनी दमकोंडवार, उषा शिवाल यांनी बाजी मारली. अठ्ठावीस जूनला चौदाव्या अमरनाथ यात्रेला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या गटात डॉक्टर दिलीप शिवाळ, प्रशांत बोलेवार, उषा शिवाळ हे विजयी ठरले. स्पाइस मोबाईलचे वितरक सागर जैन यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. याप्रसंगी नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बोकारे, जयप्रकाश मुंदडा, बालकिशन जाजू, शिरीष गीते हे व्यासपीठावर उपस्थित होते. स्पर्धेचे पंच म्हणून भाजपचे मंडळ अध्यक्ष हुकुमसिंह गहिलोत, सचिन वर्णीकर, किशोर पांचाळ, शेखर अंबोरे यांनी तर समयलेखन म्हणून मंजित सिंग चव्हाण, राजू मोरे, तुकाराम इंजाळे यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी राज ठाकूर, संतोष भारती, राहुल बनसोडे, विजय अष्टुरकर यांनी मेहनत घेतली. क्रीडाप्रेमी नागरिकांनी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शरीर स्वास्थ्य चांगले राहावे म्हणून दररोज चालण्याचा सराव नागरिकांनी करावा यासाठी घेण्यात आलेल्या या स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल संयोजक ॲडव्होकेट ठाकूर यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.